मला हे टिश्यू पेपर ठेवण्यासाठी ना एक असं हे आणायचं आहे, ते टूल्स मिळतं ना रोलर, ते आणायचं आहे खरं म्हणजे. टिश्यू पेपर त्याच्यावरती व्यवस्थित असं ठेवता येतो का? रोलर आणलं ना की मग थोडंसं आपण घालून पाहूया ते. स्टीलची कढई हा ती. एक प्रथम आपण घालून पाहूया त्याच्यामध्ये. आता इथे एक तुम्हाला टीप देते, जर तुम्हाला असं हाताने वड्या घालायचं जर तेलामध्ये तळताना, वड्या जर तेलामध्ये घालताना तळण्यासाठी जर तुम्हाला हाताने असं घालायचं हे असेल ना, तर भीती वाटत असेल तर वडी झाऱ्यावरती ठेवून अशी तेलामध्ये सोडायची आणि थोडंसं जपूनही करायचं, कारण तीळ घातलेले आहेत, तीळ उडू शकतात पहा काही वेळेस. दिसतंय ना सर्वांना? हे लाकडी घाण्यावरचं तेल आहे.
मला ना एक लोखंडी कढई घ्यायची आहे खरं, जेणेकरून असं काही तळायच्या ज्या वस्तू म्हणजे जे काही पदार्थ तळणीचे असतात ना ते त्याच्यामध्ये तळण्यासाठी लोखंडी कढईत खूप सुंदर पदार्थ असे तळले जातात व्यवस्थित असे ह्याच्यावरती. थोडीशी आता फ्लेम मी गॅसची मंद करते. तुम्हाला दिसत असतील पहा लेअर कशा व्यवस्थित हे आहेत. लेअर किती मस्त आल्यात आणि खुसखुशीत अगदी अशा ह्या वड्या तयार होतात. हे पहा, आता आहे ना थोडंसं मी इथे हे करते. अं,